आरोग्य कर्मचारी कृती संघटनेचे खासदार शिंदे यांना निवेदन. खासदार शिंदे यांनी जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना केला थेट फोन. नियमित पदोन्नतीसह विविध प्रलंबित मागण्यांचे खासदार प्रणिती शिंदे यांना जिल्हा आरोग्य कर्मचारी संघटनेच्या वतीने निवेदन देत उपोषणाचा इशारा देण्यात आल्याची माहिती या संघटनेचे जिल्हाध्यक्ष संजय उपरे यांनी दिली. आरोग्य विभागात कार्यरत असलेल्या आरोग्य सेवकांमधून आरोग्य सहाय्यकांची 22 पदे तात्काळ भरावीत, आरोग्य सेविकांमधून आरोग्य सहाय्यिकेची रिक्त असलेल्या 42 पदे भरावीत, आरोग्य सहाय्यक आणि सहाय्यिकेतून पर्यवेक्षकांची 4 पदे भरावी, सेवा ज्येष्ठता यादी दुरुस्त करावी, तसेच कालबद्ध पदोन्नतीचा लाभ 267 पात्र कर्मचाऱ्यांना मिळावा व तसेच आरोग्य कर्मचारी यांचे वेतन दरमहा 5 तारखेपर्यंत व्हावेत. याशिवाय सेवानिवृत्त आरोग्य कर्मचारी यांचे वैद्यकीय प्रतिपूर्ती रजा रोखीकरणासाठी आर्थिक तरतूद करण्यात यावी. आरोग्य कर्मचाऱ्यांना आदर्श आरोग्य कर्मचारी पुरस्कार देण्यात यावेत. आरोग्य सहाय्यिका प्रशिक्षण हे जिल्हा प्रशिक्षण केंद्रातच घेण्यात यावे. आरोग्य उपकेंद्राचे वीज बिल जिल्हा परिषद सेस फंडातून अदा करण्यात यावे. या मागणीसाठी हे उपोषण करण्यात येणार असल्याचे या निवेदनात म्हटलेले आहे. या निवेदनावर संजय उपरे, चंद्रकांत पवार, समीर शेख, अभिजित कांबळे, पांडुरंग कोळी, विष्णू सानेपागुल, शिवाजी येडगे, संतोष बुटे, रोहिणी सुगंधी, विजया राऊत, दिनेश नन्ना, उमेश पाटील, संजय पाटील, अजित चौगुले, इफ्तेकार चाऊस, काशीनाथ गाडे, सुनील कट्टीमणी, इसाक काझी यांच्या सह्या आहेत. तसेच या मागणीचे निवेदन आरोग्य विभाग कृती समितीतर्फे मुख्य कार्यकारी अधिकारी सोलापूर यांच्याकडे निवेदनाद्वारे केल्याची माहिती अध्यक्ष उपरे यांनी सांगितली.
विभाग कृती समितीचं अध्यक्ष म्हणून मी संजय उपरे निवेदन करतो की आमच्या जिल्हा परिषद आरोग्य कर्मचारीच्या प्रलंबित मागण्या आजपर्यंत पूर्ण झालेल्या नाहीत. 2019 सालापासून पात्र असलेल्या कर्मचाऱ्यांना कालबद्ध पदोन्नती, आश्वासित प्रगती योजना लाभ मिळालेला नाही. त्यामधील बरेचसे कर्मचारी, विशेष करून महिला कर्मचारी रिटायरमेंट झाल्या, काही जणांचा मृत्यू झाला, तरीसुद्धा लाभाला पात्र असताना सुद्धा लाभ मिळालेला नाही. अनेक वेळेस आरोग्य कर्मचारी संघटना, कृती समिती, माननीय आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याबरोबर 3 ते 4 वेळेस बैठका संपन्न झाल्या. बैठकीमध्ये मागण्या मान्य केल्या जातील असं आश्वासन दिलं गेलं, परंतु प्रत्यक्षात आज 5 वर्ष झाले कुठलाही लाभ मिळालेला नाही. त्याचप्रमाणे नियमित पदोन्नती, ज्या काय आरोग्य सहाय्यकाच्या 79 पैकी 40 जागा रिक्त आहेत, परंतु आज तागायत आरोग्य सहाय्यकाची पदोन्नती झालेली नाही.
त्याच्यामुळं आमच्या आरोग्य कर्मचाऱ्यावर अन्याय होत आहे. त्याचप्रमाणे जे काही महत्त्वाचा आमचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, जे आता आमचे आरोग्य कर्मचारी वारीचा प्रश्न अतिशय चांगल्या प्रकारे काम करतात, त्याचप्रमाणे साथरोग उद्रेक होऊन देत नाहीत, त्याचप्रमाणे NCDचा प्रोग्राम किंवा प्राथमिक आरोग्य स्तरावर किंवा उपकेंद्र स्तरावर अतिशय उत्कृष्ट काम करूनसुद्धा आमचं वेतन फारच विलंबानं होत आहे, जेणेकरून उपसंचालक कार्यालयाकडून अनुदान आलेलं असतानासुद्धा बरेचशा वेळेस आमचा पगार मागील 6 महिन्यापासून 20 तारीख, 17 तारीख, 15 तारखेच्या आत कधीच झालेला नाही. त्याचप्रमाणे जे प्रलंबित वैद्यकीय बिलं आहेत, त्याचप्रमाणे जे सेवानिवृत्तीचं सेवाविषयक जे बाबीचं आहे ते सुद्धा लाभ आम्हाला मिळालेला नाही. त्यामुळं आमची विनंती आहे प्रशासनाला की ह्या जर गोष्टीचं सर्व निराकरण झालं, आमच्या आरोग्य कर्मचाऱ्याला नैसर्गिक न्यायानं जर न्याय मिळाला तर आम्ही जे 9 तारखेला उपोषण करणार आहोत आमरण, ते सुद्धा आम्ही थांबू, परंतु आमच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे ही कळकळीची विनंती करतो.
कृती समितीचे अध्यक्ष संजय उपरे यांनी जे निवेदन केलेलं आहे ते सगळं आरोग्य खात्याला विनंती केलेली आहे. जर या आमच्या सगळ्या मागण्या जर चांगल्या रीतीने पूर्ण झाल्या, कारण आरोग्य कर्मचारी आम्ही संघटना वारंवार पाठपुरावा करत आहे, तरीही फायली तयार असून सगळ्या विलंब का होत आहे याचा आढावा सरांनी, DHO सरांनी आणि संबंधित अधिकाऱ्यांनी घेऊन आणि आम्हाला हे न्याय द्यावं आणि आमची जे रिटायर झालेले कर्मचारी आहेत त्यांनासुद्धा अजून लाभ मिळाला नाही आणि त्यांना न्याय मिळवून त्यांना आमचं काम पूर्ण करावं ही विनंती आहे.